MURTIJAPUR तालुक्यातील गाव पातळीवरील अंगणवाडी सेविकांनी मूर्तिजापूरच्या एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर जिल्हाध्यक्षा दुर्गा देशमुख व मूर्तिजापूर आयटक अंगणवाडी सेविका संघटक प्रशांत कडू यांच्या मार्गदर्शनानुसार व कल्पना कडू यांच्या अध्यक्षतेखाली शासनाने ऑनलाईन कामकाजासाठी अंगणवाडी सेविकांना दिलेले मोबाईल कुचकामी ठरले आहे. या मोबाईलची वॉरंटी संपलेली आहे. नेहमी हँग होतात, बंद पडतात, डिस्प्ले जात राहतो, अशा अनेक तक्रारी येत राहतात. नेहमी मोबाईल दुरुस्तीचा खर्च अंगणवाडी सेविकांना करावा लागतो. याकरिता राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी मोबाईल परत करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मूर्तिजापूर येथे पंधरा सप्टेंबर बुधवार रोजी मूर्तिजापूर बाल विकास प्रकल्प कार्यालयासमोर मोबाईल परत करण्याचा संकल्प करून त्यांनी मोबाईल परत केले. मात्र एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी आयुक्त बाल विकास प्रकल्प दडपशाही करीत परिपत्रक काढल्याने मोबाईल परत घेतले नाही. त्यामुळे कार्यालयाबाहेर अंगणवाडी सेविकांनी या परिपत्रकाची होळी केली. यावेळी अंगणवाडी सेविकांनी चोवीस सप्टेंबर रोजी देशव्यापी संप करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष कल्पना कडू, शारदा वानखडे, दुर्गा देशमुख, इंदिरा चुडे, सारिका आढाऊ, शीला नवघरे, चंचला भगत, वर्षा इंगळे, चित्रा वहिले, पद्मा खंडारे, भावना वाकोडे, प्रतिभा बोडे, भारती हरणे, ज्योती गावंडे, रत्ना गायगोले, राजकन्या भटकर, कल्पना तांबडे, शीला खोकले, सरला वाट, माया पाटील, सविता धर्माडे, सचित्रा इंगोले तसेच मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व उपस्थित अंगणवाडी सेविका या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
आणि आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आमचा देशव्यापी संप आहे आणि पोषण ट्रॅकर ॲप मराठीत झालं पाहिजे. प्रत्येक राज्यात आपापल्या भाषेत त्यांना माहिती भरण्यासाठी उपलब्ध त्यांनी करून दिली. फक्त आपल्या महाराष्ट्रातच त्यांनी इंग्लिशमध्ये टाकलेलं आहे आणि आमच्या सेविकांना ते भर भरता येत नाही.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.